नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा विषय जो आहे तो अतिशय ज्वलंत आहे आणि स्फोटक सुद्धा आहे. एका बाजूला डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी शांतता करार व्हावा म्हणून रशियाशी बोलणी केली, त्याच्यानंतर झेलेन्स्कींशी बोलणी केली आणि त्यांना एक डील पाठवलेलं होतं की त्यांच्या देशामधली जी खनिज आहेत त्याचा सर्वाधिकार जे आहेत त्याच्या मायनिंगचे आणि वापराचे हे अमेरिकेला देण्यात यावेत. जवळजवळ $500 बिलियन इतकी संपत्ती तिकडे आहे असं त्या करारात नमूद केलेलं होतं. आणि तो करार केला तर आपण पुढे जाऊन रशियासोबत ही बोलणी करू, हे एक फ्रेमवर्क तयार करतोय. मूळ ज्या अटी घालायच्या आहेत त्या तुम्ही नंतर घालू शकता, इतकं स्पष्टपणे झेलेन्स्कींना सांगून सुद्धा झेलेन्स्कींनी जे काही वर्तन करून दाखवलं वॉशिंग्टन डीसी मध्ये ते अत्यंत निषेधार्ह होतं. त्याची प्रतिक्रिया म्हणून आता युरोपमध्ये हालचाली काय चालू आहेत त्याचा आढावा घेण्यासाठी हा व्हिडिओ बनवते आहे. वॉशिंग्टन डीसीहून उठले आणि झेलेन्स्की जाऊन पोहोचले लंडनला. लंडनमध्ये त्यांनी किंग चार्ल्सची भेट घेतली. लक्षात घ्या की खुद्द राजा त्यांना भेटला, त्याच्यानंतर ते कियर स्टार्मरना भेटले. स्टार्मरनी अगोदरच सर्व युरोपियन देशांचे प्रमुख होते त्यांना आपल्या देशामध्ये पाचारण केलेलं होतं आणि ह्या परिस्थितीवरती अत्यंत गंभीर चर्चा करावी म्हणून हे सगळे नेते जमले होते आणि त्यांची तशी चर्चा झालेली दिसते. चर्चा सुरू होण्याच्या अगोदरच 2-3 गोष्टी महत्वाच्या घडलेल्या होत्या. त्या म्हणजे फ्रान्सनी जर्मनीला न्यूक्लिअर आमची जी वेपन्स आहेत, आमची शस्त्रास्त्र आहेत, अण्वस्त्र, ती तुम्हाला तुमच्या हद्दीमध्ये आणून ठेवतो म्हणजे तुमच्या संरक्षणासाठी म्हणून असं ऑफर दिलेली आहे. जे जे देश कोणी युरोपियन युनियन मधले जे सभासद देश आहेत आणि ज्यांच्यासाठी अशी न्यूक्लिअर वेपन्सची गरज आहे असं ज्यांना वाटत असेल त्याच्यासाठी फ्रान्सनी मदत देऊ केलेली आहे. जर्मनीचं स्वतःच डिफेन्स प्रोडक्शन आहे ते सुद्धा त्यांनी खुलं केलेलं आहे. इकडे युनायटेड किंगडम म्हणजे स्टार्मरचा देश ते सुद्धा स्वतः अशा पद्धतीची हालचाली करायला तयार आहेत. तेव्हा हे लोक हे एकंदरीतच त्यांना भयगंडाने इतकं पछाडलेलं आहे की अशा पद्धतीचा जर का शांतता करार ट्रम्प यांनी केला आणि नेटोकडे सुद्धा दुर्लक्ष केलं तर मात्र आपल्याला स्वतःच्या संरक्षणासाठी उभं राहावं लागेल आणि त्याची तयारी हे युरोपीय देश करतात. इथपर्यंत सुद्धा मित्रांनो ठीक होतं. पहिली गोष्ट विचारात घ्या तुम्ही की नेटोचा संबंध इथे काय येतो. युक्रेन हा तर नेटोचा सदस्य नाहीये. म्हणजे गेल्या 3 वर्षामध्ये रशियाने आक्रमण केल्यानंतर सुद्धा अनेक वेळा प्रस्ताव आले आणि त्याला नेटोचा मेंबर करावं म्हणून प्रस्ताव आला तरी सुद्धा काही देशांनी तो नाकारला आणि त्याच्यामुळे त्यांना सदस्यत्व दिलं गेलेलं नाहीये. तेव्हा युक्रेनवरती जर का आक्रमण केलं असेल रशियाने तर त्याच्या मागे शपथ घेतल्यासारखं नेटो देशांनी उतरण्याची गरज नव्हती. ते त्यांच्यावरचं लीगल बाइंडिंग नव्हतं, काही बंधन काहीही नव्हतं. आर्टिकल 5 जे आहे नेटोचं त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सदस्य देशांवरती आक्रमण झालं तर उर्वरित देश जे आहेत ते आहे आक्रमण आपल्या स्वतःवर झालंय असं मानून त्याच्यामध्ये उतरतील. परंतु युक्रेनवरचं आक्रमण जे आहे ते तो नेटोचा सदस्य नसल्यामुळे ते आज अमेरिका स्वतःला चिकटवून घ्यायला तयार नाहीये. 3 वर्ष त्यांनी मदत जरूर पाठवली, पण युरोपियन देशांना इतका चेव आलेला आहे की त्यांना हे युद्ध बंद करायचं नाहीये. तेव्हा आता त्यांनी पाय जमिनीला लागले म्हणतात ना, तसं चित्र काय उभं केलं. मी तुमच्या समोर जो व्हिडिओ केला त्याच्यामध्ये सांगितलं की ट्रम्प यांनी आपल्या मतदाराला समजून सांगितलेलं आहे की बघा, शांतता चर्चा मी करू इच्छितोय, माझे प्रयत्न आहेत आणि मोडता कोण घालतंय तर हे लोक घालतायत. हे कन्व्हे करण्यामध्ये ट्रम्प इतके यशस्वी झालेले आहेत की यांना आता चिंता पडलेली आहे, धास्ती पडलेली आहे अमेरिकेतल्या लिंबूंना सुद्धा की आता हे चित्र बदलायचं कसं. कारण ह्याच्यामधून ट्रम्प हुकमट, अरेरावी, हुकुमशाही, हे आडगेपणा, हे सगळे मुद्दे खलास झाले. ट्रम्प यांनी एक असा हुकमाचा एक्का ती पब्लिक प्रेस कॉन्फरन्स करून केलं आणि झेलेन्स्की त्याच्यामध्ये पूर्णपणे अडकले. असो, त्यांना जितकी काळजी अमेरिकेतल्या लिंबूंना स्वतःच्या जनमताची आहे तशीच युरोपपर्यंत सुद्धा हा मेसेज पोहोचला. मला वाटतं जगामधला सर्वात जास्त बघितला गेलेला व्हिडिओ कदाचित तो ठरला असेल. तेव्हा युरोपमधल्या लिंबूंना सुद्धा आपल्या जनमताची काळजी आहे. तेव्हा आपण पण शांतता प्रस्ताव करतो, आम्हाला काही युद्ध नकोय हो, असं तोंडाने ते सांगण्याचा आता प्रयत्न करतायत. ही जी काय स्टार्मर यांची जी बैठक झाली त्याच्यामध्ये असा निर्णय घेतला गेला की बघा आता आम्ही सुद्धा एक पीस प्लॅन तयार करतोय. ट्रम्प हेच काय पीस प्लॅन तयार करतात असं नाही, पण तो पीस प्लॅन आम्ही पण तयार करतो आणि मग आमचा पीस प्लॅन तयार झाला की तो आम्ही ट्रम्प यांच्या समोर ठेवू, त्यांना मान्य असेल तर ते ते स्वीकारतील. म्हणजे ट्रम्प यांनी जे शस्त्र आणि अस्त्र त्यांच्यावर चालवलं ते शस्त्र आणि अस्त्र आता हे लोक ट्रम्पवर चालवू बघतायत. फरक एकच आहे मित्रांनो, फरक काय आहे विचारा मला. त्या प्लॅन मध्ये मला वाटतं मी अनय जोगळेकर यांच्या व्हिडिओमध्ये एक हा मुद्दा मांडलेला होता की झेलेन्स्की वारंवार सांगत होते की मला सिक्युरिटी गॅरंटी काय आहे तुमच्या या प्लॅन मध्ये, मी खनिज तुम्हाला द्यायची आणि माझं संरक्षण कोण करणार ह्याचं उत्तर माझ्याकडे नाहीये, कारण युक्रेन स्वतःच संरक्षण करायला असमर्थ आहे.
तो समर्थ होता, कधीपर्यंत होता? तर जोपर्यंत त्याच्याकडे पूर्वायुष्यातल्या म्हणजे सोव्हिएट संघाच्या काळामधली अण्वस्त्र युक्रेनकडे होती तोपर्यंत युक्रेनवरती कोणी आक्रमण करू शकलं नसतं. पण रशियानी ती सगळी अण्वस्त्र आपल्याला सरेंडर करावी म्हणून अट घातली आणि ती अमेरिकेने तेव्हा मानली. त्यानुसार युक्रेननी सगळी अण्वस्त्र जी आहेत ती रशियाला बहाल केली आणि म्हणून आज युक्रेन जो आहे तो असुरक्षित झालाय. तेव्हा आमच्या भूमीवरती तुम्ही अण्वस्त्र तैनात करा, तीच माझी संरक्षणाची हमी असेल असं या जेलेन्स्कींना सांगायचे. पण ते ट्रम्प पुढे सांगण्याची त्यांची हिंमत नाही, म्हणून ते त्या युरोपियन युनियनच्या लोकांकडे गेले. युरोपियन युनियनच्या बैठकीमध्ये काय घडलं असा तुम्ही मला प्रश्न विचारला तर त्याच्यामध्ये अगदी स्पष्ट सांगितलं गेलं की ब्रिटन आता 10,000 सैनिक तिथे पाठवायला तयार आहे. 10,000 सैनिक जर का असतील तर त्यांना बदली म्हणून आणायचे तर आणखी 10,000 लागतात. मग त्यांचं लॉजिस्टिक्स असतं, सैनिकांसाठी अन्न, वस्त्र, निवारा हे सगळं पोचवायचं, दारुगोळा पोचवायचा, ही सगळी जी व्यवस्था आहे ह्याच्यासाठी एवढं मोठं मनुष्यबळ आज कमिट करायला ब्रिटन तयार झालाय, फ्रान्स तयार झालाय आणि जर्मनी तयार झाली. हे सगळेजण म्हणतात आम्ही पाठवतो ना सैन्य, आम्ही पण आमचं सैन्य पाठवतो. हे सैन्य कशासाठी पाठवायचं? तर ते युक्रेनच्या भूमीवरती पाठवायचं. आणि हे सगळं कशासाठी पाठवायचं? की शांतता करार झाला की ती शांतता प्रस्थापित तर करायला पाहिजे, पुन्हा एकदा रशियाने आक्रमण करू नये म्हणून युक्रेनच्या संरक्षणासाठी आम्ही हे सैन्य तिथे देतो आहोत. ही एक शुद्ध भूलताप आहे. याचा अर्थ असा आहे की नाव शांततेचं घ्यायचं आणि युद्ध सुरू ठेवायचं ह्याचा प्लॅन बनलेला आहे आणि तो आता ट्रम्प यांच्या गळी मारण्याचा प्रयत्न होईल. हे भाकीत आपण आज करून ठेवू. हे भवितव्य जे आहे हे अटळ आहे. युरोपियन युनियनच्या लोकांना अक्कल आलेली नाही, त्यांना एवढंच कळलंय आपली लोकप्रियता घटली आहे. तेव्हा आता ते म्हणतात ना कसे की कडू गोळी असते तिला आवरण घालतात ना साखरेचं, की तुम्हाला जिभेवरती ठेवलं तर ते कडू जाणवणार नाही, इथपर्यंत म्हणजे गोड गोळी आहे आणि तुम्ही खाता ती, ती असते कडूच शेवटी. किंवा आपल्या भारतामध्ये एक मोठ्या समाज काय चाललं होतं त्यांचं, लहान मुलांचं कल्याण, गोरगरिबांचं कल्याण, कोण आजारी पडलाय त्याचं कल्याण म्हणून करणाऱ्या एक महान परदेशी व्यक्ती होत्या. त्या इकडची मुलं घ्यायची, त्यांचं धर्मांतर करायचं आणि तिकडे अमेरिकेत पाठवत होत्या. अमेरिकेमध्ये कशासाठी पाठवत होत्या आणि तिथे त्यांचं जे काय चाइल्ड ट्रॅफिकिंग झालं की नाही झालं ह्याच्यावरती आता प्रश्नचिन्ह उठायला लागलेली आहेत. ती मुलं गेली कुठे, ती ट्रेसेबल का नाहीयेत? तर अशा पद्धतीने आपण मुलांचं रक्षण करतो, गरिबांचं रक्षण करतो असं तोंडाने म्हणायचं, प्रत्यक्षात त्या गरिबांना तिकडे विकून टाकायचं.
आलं लक्षात? लोकशाही लोकशाही म्हणायचं, प्रत्यक्षात वागायचं हुकुमशाही. हे जे सगळे धंदे आहेत हे लिबरलना अगदी व्यवस्थित जमतात. आणि तोच प्रकार या युरोपियन युनियनचा जो पीस प्लॅन, शांततेचा करार तयार होतोय त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल. परंतु कोणीही इतकं मूर्ख नाही. अमेरिकेमध्ये सध्या बायडेन सरकार नाही, ह्याचं कुठेतरी रजिस्टर झालेलं नाहीये. पण दोन गोष्टी लक्षात घ्या तुम्ही, आजच्या घडीला तरी झेलेन्स्कीची सत्ता युक्रेनमध्ये आहे, त्यामुळे असं सैन्य आपल्या भूमीमध्ये येऊ देण्याला परवानगी द्यायचं ठरवलं तर झेलेन्स्की ती परवानगी देऊ शकतात आणि ते सैन्य तिथे हजर राहू शकतं. आता हे सैन्य जे आहे ते कुठे राहणार? म्हणजे रशियाला देऊ केलेला जो भाग आहे डोनबासचा, तिथे सुद्धा हे डिप्लॉय होणार का, की उर्वरित युक्रेनमध्ये होणार, क्रिमिया पण घेणार का? कारण त्यांनी त्या सगळ्या निवेदनामध्ये एक शब्द वापरलेला आहे, तो सॉव्हेराइन्टी, म्हणजे युक्रेनचं सार्वभौमत्व राखेल अशा पद्धतीने हे सैन्य राहील. त्याचा अर्थ स्पष्ट आहे, क्रिमिया आणि डोनबास इथे हे सैन्य पाठवलं जाणार आहे आणि रशियाला आक्रमणापासून रोखणार की पुढे हे सैन्य रशियाच्या हद्दीत नेणार, हे आज ते सगळं गुलदस्तात आहे. ते म्हणताना म्हणतील रशियावरती बिल फाडतील, सगळं त्यांची टूल किट असतं, ते सगळं तयार असतं. बघूया हा जो शांतता प्रस्ताव, ते ज्याला शांतता प्रस्ताव म्हणतात, तो खरा युद्धाचा प्रस्ताव आहे. मला वाईट एवढंच वाटलं की झेलेन्स्की सारख्या टिनपाट माणसाला इंग्लंडचा राजा भेटणार. मित्रांनो, राजा भेटणार कशासाठी? आणि हे सगळं जे काही चाललेलं आहे ह्याच्या मागे त्यांचा नैतिक पाठिंबा आहे का? त्यांना ह्या सगळ्या प्रश्नाचं गांभीर्य कळलेलं आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. असो, ते त्यांच्या पदावरती आहेत आणि त्याला शोभेल अशा पद्धतीचं वर्तन ते करतील अशी आता आपण अपेक्षा ठेवूया. इथून पुढे काय होतंय, त्यांचाही रोल काय आहे, भूमिका काय आहे हे देखील स्पष्ट होत जाईल. पण एकंदरीतच युक्रेनमध्ये मी म्हटलं, अनयच्या प्रोग्राममध्ये म्हटलं होतं की युद्ध कदाचित थांबेल पण तिथे शांतता प्रस्थापित होणं अशक्य दिसतंय आणि त्याची ही जी चाहूल आहे ती ह्या युरोपियन युनियन आणि ब्रिटन ह्या दोघांनी मिळून घेतलेल्या पावलांमध्ये दिसून येते. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.